नमस्कार मित्रांनो, 0% व्याजदराने पैसे दिल्यावर तुम्ही पण वेळेच्या वेळी पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ, सारखंच माफ कसं व्हायचं असे म्हणत अजित पवारांनी कर्जमाफीच्या मागणीवरून शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले. अजित पवार यांच्या वक्तव्यानंतर शेतकरी बांधवांमध्ये संतापाची लाट पाहायला भेटत आहे. एवढंच नाही तर अजित पवार पुढे म्हणाले, खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही सवलती देतोय, योजना देतोय, हे सगळं देताना 1 लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. आम्ही जाहीरनाम्यात लिहिलं होतं, शेवटी आम्हाला करता येईना. काल या नेते मंडळींनी बच्चू कडू, राज शेट्टी, अजित नवले खूप जण आम्ही बसले होतो. आम्ही चर्चा करून तो निर्णय 30 जूनला घ्यायचं ठरवलं. किती एकरपर्यंत द्यायची ते आम्ही तुम्हाला एप्रिलमध्ये सांगू, अशी माहिती त्यांनी दिली. एवढंच नाही तर तुम्ही पण 0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळी पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात आणि सारखंच माफ कसं व्हायचं असं नाही चालत, अशा शब्दात अजित पवारांनी कर्जाची परतफेड न करणाऱ्या शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, एकदा साहेबांनी कर्जमाफी केली, एकदा देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली, एकदा आम्ही उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये केली, आता आम्हाला पुन्हा निवडून यायचं होतं. आम्ही सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना मग करा. जो शब्द दिला ते करताना आज काही हजार कोटी रुपये त्याला लागणार आहेत, असे म्हणत अजित पवारांनी मित्रपक्षांनाही अप्रत्यक्षपणे सुनावले. जितकी मदत करायला पाहिजे तितकी करेन, पण सारखीच मदत नाही, काही तुम्ही पण हातपाय हलवा, असे अजित पवार ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही म्हणाले. अजित पवार यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.